Patanbori Bharat scout आणि गाईडच्या अंतर्गत जनता विद्यालय पाटणबोरी इथं आयोजित निसर्ग निवास शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. शाळेतील स्काउट व गाईड विद्यार्थ्यांनी या शिबिरामध्ये सहभाग घेत विविध कौशल्यांचं प्रदर्शन केलं. शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांनी तंबू सजावट, स्वयंपाक, विविध गॅझेट तयार करणं तसेच स्काउट गाईड कौशल्याचा सराव अशा सृजनशील आणि आनंददायी उपक्रमांमध्ये सहभाग घेतला. या माध्यमातून त्यांनी नेतृत्व गुण, संघभावना आणि स्वावलंबनाची मूल्य आत्मसात केली. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाचे सहाय्यक शिक्षण निरीक्षक योगेश डाफ यांनी शिबिराला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या कार्याची प्रशंसा केली. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक अ लल कासावार तसेच शिक्षक वृंदांचे विशेष सहकार्य लाभले. गाईड कॅप्टन अनिता कोरचे आणि गीता कुंबरे यांनी विद्यार्थ्यांच्या नेतृत्व विकासासाठी विशेष मेहनत घेतली. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये निसर्ग प्रेम, आत्मविश्वास आणि सहकार्याची भावना दृढ झाली. या उपक्रमानं शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं असून शिबिराला पालकवर्ग आणि शाळा समितीचंही प्रोत्साहन लाभले. इंडिया न्यूज आर सेव्हनसाठी संदीप सुरपाम, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी.